केंद्र सरकारच्या अमृत योजना टप्पा 2 अंतर्गत मंजूर पाणी योजना नवीन जलवाहिनी अंथरण्याच्या कामाचा शुभारंभ आज सकाळी विरार मनवेलपाडा या ठिकाणी पार पडला. या 150 mm जलवाहिनीतून विरार पूर्व मनवेलपाडा येथील विष्णुविहार फेडरेशन व शुभमंगल मागील परिसरात पाणीपुरवठा होणार आहे. या कामाचा शुभारंभ बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव, माजी स्थायी समिती सभापती अजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या प्रसंगी माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत, माजी नगरसेविका संगीता भेरे, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते किशोर भेरे, प्रशांत लाड, अतुल पाटील, लक्ष्मण पाटील, आमिर कांबळे, अनिल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. लोकनेते हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर यांनी नागरिकांच्या सोयीसाठी ही मागणी केलेली होती. याप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांनी उपस्थितांशी संवाद साधला. काय म्हणाले प्रशांत राऊत, आपण पाहू.
गेले 30-35 वर्ष आपण काम करत आहोत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि ही योजना आपले खासदार बळीराम जाधव यांनी केंद्र सरकारची योजना अमृत योजना 1 आणि अमृत योजना फेज 2 अशा दोन योजना आपल्याकडे आलेल्या आहेत. आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना आपल्याकडे खासदार साहेबांनी आणली आणि त्याची सुरुवात खासदार साहेबांनी केली. आता आपण या ठिकाणी ही योजना आणत असताना युवा आमदार क्षितिज ठाकूर यांनी याचा चांगल्या प्रकारे प्लॅन बनवला की प्रत्येक विभागामध्ये 350, 300, 200, 150 अशा या विभागामध्ये लाईन टाकण्याचं काम करायचं आहे. ही योजना करत असताना याची प्लॅनिंग आपण गेले 10 वर्षापूर्वीच केलेली आहे आणि ती आज आपण प्रत्येक ठिकाणी ज्या योजनेतून जशा टप्प्याटप्प्याने योजना येते तशा पद्धतीने ही लाईन आज आपल्या ठिकाणी का टाकण्यात येणार आहे. एमबारिया आणि एकवीर आदर्श ते मला वाटतं पूर्ण मागे चाळी आहेत, त्या चाळीपर्यंत ही लाईन टाकण्यात येणार आहे. आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही योजना आणलेली आहे. ही योजना करत असताना 32 टाकीची योजना आपण जी आणलेली आहे त्यातल्या बऱ्यापैकी टाक्या 18-20 टाक्या झालेल्या आहेत आणि त्या टाक्या झाल्या पण टाक्यामध्ये पाणी चढवताना 5 ते 6 तास लागतं. म्हणून या योजनेसाठी आपल्याला अंडरग्राऊंड टाक्या म्हणजे अंडरग्राऊंड टाक्या घेतल्यानंतर ती टाकी मोटरनी पंप चढवला तर ती 2-2.5 तासात भरणार आहे. नाहीतर आता पाणी जे टाकीचं ते 6 ते 8 तास लागतं, मग तो वेळ फुकट जातो. म्हणून या योजनेसाठी आपण आयुक्तांना आपण लेटर दिलेलं आहे की ह्या योजनेमध्ये जर अंडरग्राऊंड टाक्या बांधल्या तर लोकांना चांगल्या प्रकारे पाणी जाईल. तर अशा प्रकारे सुद्धा ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी टाक्या झालेल्या आहेत तिथे अंडरग्राऊंड टाक्या करून मोटर पंपाने पाणी चढून ते पाणी लवकरात लवकर कसं नागरिकांना देता येईल ते त्यासाठी पण आमचा प्रयत्न आहे. आपण बघता की इलेक्शन आले का बरीच लोकं आपल्या दारात येतात, त्यांना उत्तर तुम्ही द्यायचं की कामं आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी केलेली आहेत आणि ही कामं करत असताना तुम्ही आमच्यापर्यंत मांडलेली आहेत आणि तुम्ही मांडल्यामुळे ती कामं पुढे 10 असतील तर 5-6 झाली असतील, पुढे 2-4 बाकी असतील, ती सुद्धा होणार आहेत. हे छोटी मोठी कामं आपण करतच राहणार आहेत. इलेक्शन आलं का कामं करतो असं आपलं नाही. आपण आम्हाला 365 दिवस आपण कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि तुम्ही सुखादुखाला आम्हाला बोलवत असतात. हे आपण एक नातं बनवलेलं आहे. आज तुम्ही बघता या सरकारमध्ये काय चाललेलं आहे. आपल्याला सरकारची देणं घेणं नाही. आपली महापालिका जेव्हा स्थापन झाली तेव्हा 15 वर्ष झाली. महापालिका स्थापन झाल्यानंतर आपण 5-6 वर्षामध्ये जेव्हा म्हणजे 2015पर्यंत, नंतर 2019-20पर्यंत, म्हणजे 20ला नंतर आपल्याकडे आज त्या ठिकाणी लॉकडाऊन होतं. लॉकडाऊन नंतर मग आचारसंहिता, त्यानंतर मग महापालिकेचं इलेक्शनच नाही झालं. आज 5 वर्ष 5 महिने झाले अजून महापालिकेचं इलेक्शन झालेलं नाही. आज तुम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा लोकांना माहिती आहे की आम्हीच नगरसेवक आहे. म्हणजे हे लोकांनी आधीच निवडून दिलेले नगरसेवक आहेत. पण या ठिकाणी आजही सांगतो की लोकनेते हितेंद्र ठाकूरमुळे आज आपला कार्यकर्ता एकत्र आणि कामाला लागलेले आहेत. आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर प्रत्येक गोष्टीमध्ये बोला, सर्वात मोठा हा माझा कार्यकर्ता असतो आणि कार्यकर्त्यामुळे आम्ही शक्य या ठिकाणी जेवढी कामं असतील तेवढी करत असतो. आज तुम्ही असल्यामुळे आम्हाला तुम्ही निवडून देत असता. या ठिकाणी पुढची जी निवडणूक आहे ती आपल्याला 115च्या 15 आपल्याला या ठिकाणी सीट आणायच्या, त्याकरता तुमचं सहकार्य लागणार आहे. जे योजनेतून पाणी येणार आहे ते येणारच आहे. या विभागामध्ये काम करत असताना आम्ही कधीही पक्ष किंवा कुठला विरोधी पक्ष असं बोललेलं मिळत नाही. कारण आपले तिन्ही आमदारांनी जेव्हा सरकार होतो त्यांचं, त्या सरकारला तिन्ही आमदारांनी मदत केलेली आहे आणि त्यावेळेला मदत करत असताना ह्या योजना आणलेल्या आहेत. आज ते बोलतील की केंद्र सरकारच्या योजना आहेत, आम्हीच आणलेल्या आहेत, पण जेव्हा आमच्या आमदारांनी सपोर्ट केला तेव्हा ह्या योजना आलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा या ठिकाणी. त्याच्यामुळे ह्या जी जी काय कामं करायची ती आपण करणारच आहोत. मी एवढंच सांगेन या ठिकाणी की आताच्या आमदारांनी ज्या योजना आणल्या त्याला तुम्ही एक बळ द्या त्या ठिकाणी, की या ठिकाणी आम्ही त्या योजनेच्या टाक्या झाल्या, त्या ठिकाणी अंडरग्राऊंड टाक्या करायच्या आहेत, त्याच्यासाठी चांगला मोठा फंड आणा, काम करा, तर आम्ही तुमचा सत्कार करू या ठिकाणी. कारण या विभागामध्ये काम करत असताना लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार शिरीष ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आपण कामं केलेली आहेत, तुम्ही बघता रोड, रस्ते, गटार हे तर केलेलेच आहेत आणि पुढे पण होत राहणार आहे. पण ह्या योजना आणत असताना अजूनही पुढे आपल्याला काय केलं पाहिजे, कारण या ठिकाणी बऱ्यापैकी आपली एक टाकी झाली आहे, दुसरी टाकी आपण कारगिल नगरला घेतली आहे, ती सुद्धा आपण त्याच्यात पाठपुरावामध्ये आहेत. त्या जमीनवाल्याचा जरासा प्रॉब्लेम होता, ती जमीन परत त्या आदिवासीच्या जागेवर पाहिजे, त्याच्याशी बोलणं चालू आहे आपलं. जर ती जागा मिळाली तर ती तिकडे सुद्धा आपल्या टाकी होईल, किंवा अजून एक जागा आम्ही शोधलेली आहे. जर वासू पाटलाच्या बंगल्याच्या वरती फॉरेस्टची जागा आहे, तिकडे सुद्धा आम्ही साधारण ती जागा सुद्धा शोधलेली आहे. तर काय तिकडे जमलं तर तिथे आपण ती टाकी करू. पण ती टाकी झाल्यानंतर भविष्यामध्ये इकडे काय प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. म्हणजे पाणी आहे ते व्यवस्थित येईल. या विभागामध्ये आज हे जे उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. माझ्या सहकारी नगरसेविका संगीता बेरे आहेत, अतुल पाटील आपले युवा युवा कार्यकर्ते आहेत, त्यानंतर किशोर बहिरे आहेत, सगळे आपले पाटील आहेत, सगळे महिला मंडळ सगळे आहेत, नंतर आपले मॅडम आहेत फेडरेशनच्या अध्यक्षा, म्हणजे या विभागामध्ये काम करतात, तुमच्या सहकार्याने आम्ही करत असतो. तर या असंच तुम्ही आम्हाला सहकार्य करत राहा. अजूनही कामं सुरुवात राहिलेली आहेत बऱ्याच ठिकाणी. ही योजना अजून आपण पूर्ण प्लॅन बनवला, त्या पद्धतीने त्या त्या विभागामध्ये आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतोय. तुमचं सहकार्य पाहिजे. जय.